Wiltoss L E D bulb for zero maintenance, long lasting, eighty-five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. Solapur शहरात बेकायदेशीरपणे झाडांची कत्तल करून वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाचा चालक व मालक यांच्यावर प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्याबाबत उपरोक्त विषयास अनुसरून आपणासकडे विनंती तक्रारी अर्ज सादर करत येत आहे की शुक्रवार दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी सत्तर फूट येथे साडेसातच्या सुमारास एम एच तेरा बी सदोतीस एक्क्याण्णव या ट्रकमध्ये बेकायदेशीररित्या झाडे तोडून त्या झाडांची लाकडे बेकायदेशीर वाहतूक करताना आमच्या संघटनेचे पदाधिकारी पकडले आहेत. वाहनचालक सरफराज इनामदार याला विचारणा केली असता त्याने आधी उडवाउडवीचे उत्तर दिले, नंतर आम्ही परवानगी घेऊन झाडे तोडली व वाह वाहतूक करतो असे तो म्हणाला. झाडे तोडण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालय, महानगरपालिका, नगरपालिका, काही ठिकाणी वन खात्यांची परवानगी घ्यावे लागते. त्यासाठी झाड तोडणे का गरजेचे आहे त्याचे सबळ कारण द्यावे लागते. परंतु यातील एकही बाब आमच्या निदर्शनास आली नाही. लिंबाचे झाड तोडणे कायद्याने गुन्हा आहे, मात्र नियमाला पायदळी तुडवून हे सर्रास लिंबाचे झाड तोडून लाकडाची तस्करी करीत आहेत. हे तोडलेले झाड बसुस्वामी हा व्यक्ती बेकायदेशीररित्या कारखाने व लाकूड अड्ड्यावर पोच करतो. या बेकायदेशीर लिंबाचे झाड तोडून लाकडाची तस्करी करणाऱ्यांवर वनविभाग अथवा महानगरपालिका प्रशासन कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. माननीय साहेबास विनंती की वरील विषयाप्रती आपण जातीने स्वतः लक्ष घालून बेकायदेशीरपणे झाडे तोडून झाडाची तस्करी करणाऱ्या व्यक्तींवर आठ दिवसाच्या आत प्रचलित कायद्यान्वये कारवाई करावी, अन्यथा संघटनेच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयासमोर कार्यालयीन बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल. सदर आंदोलनापासून होणाऱ्या परिणाम आपण सर्वस्वी जबाबदार राहत राहतील. कृपया याची नोंद घ्यावी.